Hello friends, Priyanka's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांत स्पेशल भोगीची भाजी बघणार आहोत. संक्रांतीच्या काळामध्ये नवीन पिके यायला सुरुवात होते, तर ही भाजी काही शेंग भाज्या आणि काही फळभाज्या मिक्स करून केली जाते. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, त्याचसोबत Priyankas Recipe चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर याच्यामध्ये पावटा घेतलेला आहे, वाटाणा घेतलेला आहे आणि कांद्याची पात घेतलेली आहे. त्याचसोबत चाकवत स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचसोबत मेथी देखील स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. त्याचसोबत ओला हरभरा घेतलेला आहे आणि एक गाजर चिरून घेतलेला आहे, दोन वांगी चिरून घेतलेली आहेत आणि एक छोटा टोमॅटो बिया काढून चिरून घेतलेला आहे. त्याचसोबत पातीचा कांदा असतो तो बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक आपला रेग्युलर कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर इथे मी एक कढई मीडियम हीटवर गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालून घेतलेलं आहे. आणि तेल थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा जिरे घालून घेतलेले आहेत. तर जिरेची फोडणी झाली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा तीळ घालून घेतलेले आहेत आणि तीळ थोडेसे तडतडले की याच्यामध्ये कांदा घालून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला साधारण दोन मिनिट परतवून घ्यायचा आहे. साधारण गुलाबी कलर येईपर्यंत हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. आता दोन मिनिटांनंतर याच्यामध्ये सुरुवातीला पावटा आणि वाटाणा मी घालून घेतलेला आहे आणि हा पावटा आणि वाटाणा दोन मिनिट छान परतवून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही पावटा आणि वाटाणा व्यवस्थित तेलामध्ये किंवा कांद्यामध्ये परतवून घ्याल तेवढी भाजीला टेस्ट छान येते आणि भाजी लवकर शिजण्यास मदत होते, कारण पावटा शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे सुरुवातीला पावटा आणि वाटाणा थोडासा परतवून घ्यायचा. आता साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर याच्यामध्ये ओला हरभरा घालून घेतलेला आहे. हा देखील एक दोन मिनिट परतवून घ्यायचा आहे. ओला हरभरा परतवून झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आणि हा टोमॅटो देखील परतवून घ्यायचा. टोमॅटो छान शिजेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही टोमॅटो कट करून वापरण्याऐवजी टोमॅटोची प्युरी देखील वापरू शकता, पण ही प्युरी ह्या स्टेजला वापरायची नाही, तर पुढे मी व्हिडिओमध्ये सांगेन त्या स्टेजला तुम्ही प्युरी वापरा. साधारण एक तीन ते चार मिनिटांनंतर टोमॅटो शिजलेला आहे. आता याच्यामध्ये सर्व पालेभाज्या घालून घ्यायच्या आणि पालेभाज्यामधील पाणी आटेपर्यंत ह्या भाज्या परतवून घ्यायच्या आहेत.
जेणेकरून ह्या पालेभाज्यांमधील थोडासा कच्चेपणा निघून जाईल. आता साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर ह्या भाज्या अशा भा परतवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर याच्यामध्ये गाजर घालून घ्यायचं. गाजर देखील एक मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. गाजर परतवल्यानंतर त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण देखील एक मिनिटभर परतवून घ्यायचं. जर तुम्ही टोमॅटो प्युरी वापरणार असाल तर ही प्युरी वाटण भाजून झाल्यानंतर घालायची आणि ती देखील व्यवस्थित परतवून घ्यायची. तर वाटण परतवून झालं की त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि तीन छोटे चमचे कांदा लसूण मसाला म्हणजेच कोल्हापुरी तिखट घातलेला आहे. तुम्ही कोल्हापुरी तिखटाऐवजी प्लेन तिखट वापरलं तरीही चालेल. आता हे तिखट देखील एक मिनिटभर परतवून घ्यायचं आणि तिखट परतवत असताना इथे मी गॅसची फ्लेम एकदम लो केलेली आहे, जेणेकरून तिखटाचा कच्चेपणा निघून जाईल आणि आपल्या भाजीला छान कट येईल. जेव्हा आपण तिखट तेलामध्ये परतवतो तेव्हा रस्सा भाजीला छान कट येतो. तिखट परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे तिळाची चटणी घातलेली आहे. तर ह्या तिळाची चटणीची व्हिडिओ मी रे चॅनेलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही चेक करू शकता. आणि तिळाची चटणी जर अवेलेबल नसेल तर तीळ भाजून त्याची कूट करून तुम्ही ते वापरू शकता. तर हे देखील एक मिनिटभर परतवून घ्यायचं आहे. तिळाच्या चटणीमुळे ह्या भाजीला छान चव येते. त्यानंतर सगळ्यात शेवटी कट केलेली वांगी घालून घ्यायची आहेत. वांगी अगदी अर्धा मिनिट परतवून घ्यायची आहेत, जास्त वेळ परतवायची नाहीत, नाहीतर वांग्याला काळा डाग पडतो. आणि वांगी परतवून झाली की त्याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आता ही भाजी बनवत असताना शक्यतो गरम पाणीच वापरा, म्हणजे भाजीची चव बदलणार नाही. तुम्ही थंड पाणी वापरलं तर भाजीची चव थोडीशी बिघडते. तर भाजी बुडेल इतपत मी इथे पाणी घातलेलं आहे भाजी शिजण्यासाठी. तुम्ही तुम्हाला ग्रेव्ही कितपत कन्सिस्टन्सी हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे कारळ्याचं तिखट घातलेलं आहे, म्हणजे कारळ्याची चटणी घातलेली आहे. याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही चेक करा. तर हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक छोटासा गुळाचा तुकडा मी घातलेला आहे. तर गुळाच्या तुकड्याऐवजी तुम्ही साखर वापरू शकता किंवा गोड आवडत नसल्यास स्किप केलं तरीही चालेल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि याच्यावर झाकण ठेवून मीडियम हीटवर साधारण सात ते आठ मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. आता सात ते आठ मिनिटांनंतर चेक करूया. तर इथे तुम्ही बघताय भाजी थोडीशी अर्धवट शिजलेली आहे. याच्यातील थोडंसं पाणी आटलेलं आहे, अजून थोडीशी शिजायची आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तर इथे मी चार चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे आणि त्याचसोबत पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे. जर तुम्ही प्लेन तिखट वापरलं असेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला वापरा आणि हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्याचसोबत जर पाणी हवं असेल थोडंसं तर तुम्ही ते इथे ॲड करू शकता, कारण भाजी अजून थोडीशी शिजायची आहे, त्यामुळे इथे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स केलं आहे आणि पुन्हा याच्यावर झाकण ठेवून पुन्हा पाच ते सात मिनिट याला शिजवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे. साधारण सात मिनिटांनंतर इथे बघताय पाणी आटलेलं आहे आणि ही भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. तर ह्याची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही बघताय, तुम्ही तुम्हाला हवी आहे त्यात ती ती कन्सिस्टन्सी येईपर्यंत पाणी घालू शकता भाजी शिजण्याच्या आधी. आता गॅस बंद केला आहे आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता एका सर्विंग बाउलमध्ये ही भाजी इथे मी काढून घेते. तर याची कन्सिस्टन्सी इथे तुम्ही बघताय, ह्या कन्सिस्टन्सीची ही भाजी तयार झालेली आहे. आणि गार्निशिंग करण्यासाठी वरून थोडेसे तीळ आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचसोबत कशी झाली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.